बीड जिल्ह्यातील मसाजोग गावचे जे सरपंच santoshdeshmukh यांची हत्या करून फरार झालेल्या sudarshanghule, sudhirsangle आणि कृष्णा आंधळे या तीन आरोपींनी पोलिसांना सव्वीस दिवस झाला अक्षरशः जेरीला आणलं होतं. जिथं त्यांचं लोकेशन मिळालं तिथं त्यांना शोधलं की ते तिथं सापडत नव्हते. सीआयडीने अगोदर अटक केलेल्या तिघांकडून माहिती घेतली. शंभर दीडशेपेक्षा अधिक लोकांची चौकशी सुद्धा करून झाली, मात्र त्या आरोपींचं लोकेशन काय मिळत नव्हतं. अखेर तपासाची ही जी सूत्र आहेत ते हाती घेतले ते एस आय टीचे प्रमुख असलेले I P S basavrajteli यांनी. आता बघा, अत्याधुनिक तपासासाठी प्रसिद्ध असलेल्या basavrajteli यांनी सूत्र हातात घेतल्यानंतर केज तालुक्यातूनच पहिला मोठा मासा गळाला लावला आणि त्यानेच अखेर सुदर्शन घुलेपर्यंत पोहोचण्यासाठी मदत केली. केजमधल्या एका डॉक्टरच्या मदतीने बसवराज तेलीची टीम कशी आरोपीपर्यंत पोहोचली आणि डॉक्टरने सव्वीस दिवसांनी पोलिसांना कसं अटकळत ठेवलं, याशिवाय बसवराज तेलीच्या टीमने आरोपीमध्ये कशी नेमकी दहशत निर्माण केली आहे हे सगळं आज मी तुम्हाला या बातमीमधून, या व्हिडिओमधून दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे, सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यामुळं ही बातमी, ही व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहावा लागेल. नमस्कार, मी चंद्रकांत आणि तुम्ही पाहताय अर्थात Jan Man Tak Marathi. मंडळी, व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर एक तुम्हाला महत्त्वाची आणि एक छोटीशी आठवण करून देतो की तुम्ही या चॅनलवर नवीन आला असाल तर आमच्या चॅनलला आठवणीनं सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला, हा व्हिडिओ तुम्हाला जर समजा लक्षात आला तर या व्हिडिओला तुमच्या मित्रपरिवारांना, तुमच्या आजूबाजू लोकांना देखील शेअर करायला अजिबात विसरू नका. आता व्हिडिओला सुरुवात करूयात. sudarshanghule आणि sudhirsangle या अटकेची थरारक स्टोरी सांगण्याआधी या आरोपीपर्यंत ज्यांची टीम सव्वीस दिवसानंतर पोहोचली त्या basavrajteli यांच्याविषयी जाणून घेणं आणि त्यांची माहिती घेणं गरजेचं आहे. आता बघा, दोन हजार दहाच्या बॅचचे I P S अधिकारी, ते मूळचे बेळगावमधील रायबाग तालुक्यातील आहेत. डॉक्टर झाले, मात्र प्रशासकीय सेवेत जाण्याची इच्छा होती. यू पी एस सीची परीक्षा दिली आणि I P S झाले. विशेष म्हणजे I P S झाल्यानंतर शिक्षण सुरूच त्यांनी ठेवलं होतं. पहिल्या पोस्टिंगनंतर जळगावमधून प्रशासकीय सेवेचा त्यांनी शुभारंभ केला. यानंतर नागपूर, संभाजीनगर, सांगली अशा बऱ्याच ठिकाणी कामसुद्धा केलं आणि या गुन्हेगारीचा कर्दनकाळ अशी ओळख त्यांनी मिळवली. आता नागपूर तर प्रचंड वाढलेल्या गुन्हेगारीला वठणीवर आणण्यामध्ये त्यांना बरंचसं श्रेय द्यावं लागेल. आता पोलीस उपायुक्त असताना नागपुरात त्यांनी गुन्हेगारामध्ये एक प्रकारे पोलिसांची दहशत तयार केली होती. त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था जागेवर येण्यासाठी बरीचशी मदत त्यांची झाली होती. सध्या सर्वात जास्त क्राईम ज्या भागात वाढलाय त्या सायबर विभागाच्या उपमहानिरीक्षक पदाची जबाबदारी तेली यांच्याकडे आहे. बघा मंडळी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तंत्रज्ञानाच्या साहाय्याने तपास करू अशी घोषणा सभागृहात केली होती. तेव्हा basavrajteli यांचं नाव एस आय टी साठी पुढे आलं होतं. आता या आता हे नाव पुढे येण्यासाठी काही कारणं होती. ते स्वतः एक उच्च शिक्षित आहेत आणि तंत्रज्ञान वापरण्यात त्यांचा मोठा हातखंडा आहे. त्यामुळे गुन्हे अन्वेषण विभाग सध्या त्यांच्याकडे दिलेला आहे. basavrajteli यांची जेव्हा एस आय टीचे प्रमुख म्हणून नियुक्ती झाली तेव्हा त्यांनी एका टीमची मागणी केली होती. आता त्यानुसार यात D Y S P Anil Gujar, A P I Vijay Singh, P S I Mahesh Vigne, P S I Anand Dige, A P S I Tulshiram Jagtap, police हवालदार मनोज वाघ, पोलीस नाईक चंद्रकांत बा काळकुट्टे, बाळासाहेब अहंकारे आणि संतोष गीते अशा नऊ जणांची टीम स्थापन करण्यात आली. या टीमने दोन दिवसापूर्वी चार्ज घेतला आणि त्यानंतर फरार तीन आरोपीचा खरा शोध सुरू झाला. आता तुम्ही कोर्ट आणि पोलीस जवळून पाहत असाल मंडळी, तर सी I D चौकशी एक वेळेस बरी, मात्र एस I T लागू नये असं म्हणतात. आता एस I T म्हणजे काय, स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीमचा एवढा मोठा दरारा का असतो ते तुम्हाला सांगतो आणि ते तुम्हाला बीडच्या या प्रकरणाहून तुम्हाला पाहिलं कळा कळालाच असेल. आता सी I डीकडून गेले सव्वीस दिवस सरपंच santoshdeshmukh हत्या प्रकरणाचा तपास सुरू आहे. त्यातले तीन आरोपी आधी अटक केलेत, त्यानंतर खंडणी प्रकरणात विष्णू चाटे आणि वाल्मिक कराड यांना अटक झाली आहे. या सगळ्याकडून तपास करूनही उर्वरित तीन आरोपीचा शोध काय लागत नव्हता. आता सी I डीच्या नऊ टीम वेगवेगळ्या ठिकाणी आरोपींना शोधत होत्या, मात्र मंडळी त्या आरोपींचा शोध काय लागत नव्हता आणि तपास ज्या दिशेने व्हायला पाहिजे होता त्या दिशेने होतही नव्हता. यानंतर बीडमध्ये दोन दिवसापूर्वी I P S basavrajteli यांची एंट्री झाली आणि या तपासाचा चार्ज घेतला. तपास हातात घेतल्यानंतर पहिला घाव मुळावरच घातला त्यांनी, तो म्हणजे फरार आरोपीसाठी. आता एवढे फिरतात, त्यांना पैशाची गरज भास बरं गरज भासत असेल आणि बऱ्याच गोष्टी त्यांना लागत असतील, मग हे सगळं कोण पुरवतंय, त्यांना आधार कोणाचा आहे, बीडमधून बाहेर पडण्यासाठी मदत कोणी केली, याचा शोध आधी सर्वात आधी घेण्यात आला. आता याचा शोध घेताना नाव समोर आलं ते एका केजच्या डॉक्टराचं. डॉक्टरचं नाव या सरपंचाच्या हत्या झाल्यानंतर आरोपींना पळून जाण्यासाठी काहीसे पैसे दिले किंवा इतरही मदत केली, त्यामुळे पोलिसांना त्यांच्यावरती थोडा संशय होताच. आता वायबसेला अखेर डॉक्टरांनी ता म्हणजे सॉरी डॉ पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि एस I टीकडून त्याची जी पोलीस की खाकी आहे किंवा एस I T खाकी आहे दाखवण्यात आला, चौकशी केली. त्यानंतर वायबसेने सगळं पटापटापटा सांगायला सुरुवात केली आणि sudarshanghule आणि sudhirsangle पुण्यात आहेत आणि या माहितीच्या आधारावर पोलिसांनी खबऱ्याची नियुक्ती केली आणि माहितीचा खातरजमा करून घेतली. दोघेही आरोपी दिलेल्या लोकेशनवर आहेत हे समजल्यानंतर पोलिसाच्या टीमने चोफेर घरबंदी करून दोघांनाही अटक केली. मात्र तिसरा आरोपी कृष्णा आंधळे तिथे सापडला नाही. जोपर्यंत sudarshanghule अटक होणार नाही तोपर्यंत तपास पुढे जाणार नाही आणि किंवा कराडलाही आत राहावं लागेल हे स्पष्ट झालं होतं. नुकतीच माहिती समोर अशी आली होती की विष्णू चाटेंनी वाल्मिक कराडाचं खंडणी प्रकरण प्रकरणामध्ये नाव घेतलंय, मात्र त्या पोलिसांनी अजून त्या गोष्टीला दुजोरा दिलेला नाही. त्यामुळे खंडणी आणि हत्या या दोन गुन्ह्याचा तपास आता पोलिसांना स्वतंत्र करता येईल आणि या दोन्ही गुन्ह्याचा एकमेकाशी काय संबंध आहे याचाही तपास त्यांना करण्यामध्ये एक सुलभता येईल. आता sudarshanghule हा सगळ्यात या प्रकरणातला मास्टर माइंड म्हणून ओळखला जातो आणि हत्या करण्या प्र या प्रकरणासाठी तोच प्रमुख आरोपी sudarshanghule हाच पवनचक्कीच्या साईटवर खंडणी मागण्यासाठी गेल्यामुळे हा वाद झाला होता आणि या वादापुढे santoshdeshmukh जे लोकप्रिय सरपंचाचा जीव गेला होता. आरोपींनी ज्या पद्धतीने हत्याकांड घडवून आणलंय ते पाहता एन्काउंटरची मागणी जनतेतून अनेक लोकांमधून येत होती. मात्र कायद्याच्या चौकटीत जर बसून पाहायचं झालं मंडळी तर आणि तसा न्याय दिला त्या कुटुंबाला तरी या आरोपीला फाशीची शिक्षा सुद्धा कमी पडेल. आता basavrajteli आणि त्यांची टीम तपास अखेरपर्यंत अखेरपर्यंत करेल यावर संपूर्ण पोलीस दलाचाही विश्वास आहे, जनतेचाही विश्वास आहे. मात्र आधी C I D, Beed police दल आणि आता एस I T आणि हे सगळे तीन जी यंत्रणा आहे ते पोलीस रात्रंदिवस या प्रकरणावर काम करतायत आणि तपास कडेला नेण्यासाठी पूर्ण ताकद लावतायत. या संपूर्ण प्रकरणावरती तुमचं मत आमच्या comment बॉक्समध्ये नक्की कळवा. हा मुद्दा तुम्हाला आवडला, हा विषय तुम्हाला लक्षात आला असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि पुन्हा एकदा आठवण करून देतो की जनमनतक चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत राहा जनमनतक मराठी. धन्यवाद.